महामार्गाला भेगा अपघाताचा धोका वाढला विदर्भ खानदेश मराठवाडा जोडणाऱ्या रस्त्यावर देखील मोठी वर्दळ रस्ते कामाच्या गुणवत्तेकडे महामार्ग प्राधिकरणाचे दुर्लक्ष बोकरदान तालुक्यातील उत्तर सीमेवर अजिंठा ते बुलढाणा महामार्गावर संभाजीनगर बुलढाणा चारही जिल्ह्यांमध्ये विदर्भ खानदेश मराठवाडा जोडणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ असते चार वर्षापासून अजिंठा धावडा जाडीचा देव बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गावर काम सुरू असताना भोरखेड्याजवळ आतापर्यंत सहा जणांना प्राण गमवावा लागलाय हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करण्यात आला असून या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून मात्र या महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठ्या भेगा पडल्या त्यामुळे या रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर मोठा प्रश्न निर्माण आहे अजिंठा धावडा जाडीचा देव बुलढाणा या महामार्गावर ठिकठिकाणी भेगा पडले त्यामुळे अकरा किलोमीटरच्या अंतरावर हा रस्ता आत्तापर्यंत वीस ते पंचवीस ठिकाणी कापून तिथे पॅचेस मारून दुरुस्ती करण्यात आली आहे परंतु कामाचा दर्जा नसल्याने या रस्त्यावर अनेक ठिकाणी तीन ते चार इंच चा आकाराच्या दूरवर भेगाच भेगा पडल्या